हाय हॅलो नमस्ते, मी Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला टिफिनसाठी झटपट फ्लावरची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर इथे मी फ्लावर घेतला आहे. आता पावसाळ्यामध्ये फ्लावरमध्ये बरेचदा किडे आळ्या वगैरे असतात, त्याच्यामुळे हा फ्लावर अगोदर आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी 2 पाण्याने फ्लावर स्वच्छ धुवून घेतला आहे. आता ह्याला आपल्याला 1 मिनटं उकळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, म्हणजे जे काही आळी वगैरे असेल तर ती निघून जाते. तर इथे मी टोपामध्ये एका पाणी घेतलं आहे. आता हा सर्व फ्लावर यामध्ये घालून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता मी एका साईडला फ्लावर उकळायला ठेवला आहे, तो आपण 1 मिनिटभर उकळून घेणार आहोत. तोपर्यंत इथे बाकीचं साहित्य आपण घेऊया. तर इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. तर आता हा आपल्याला कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हा कांदा बारीक एकदम कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली ना तर खरंच खूप झटपट होते. तर आता इथे सर्व कांदा मी कट करून घेतला आहे. तर इथं आता आपला कांदा कट करून झालेला आहे. आता इथे मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे आपला टोमॅटोसुद्धा कट करून झालेला आहे. आता इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता ह्या मिरच्यासुद्धा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण आपला कट करून झाला आहे. आणि इथे एका साईडला मी फ्लॉवरसुद्धा 1 मिनिटभर पाण्यामध्ये उकळून घेतला आहे. आता याला आपण एका चाळणीमध्ये गाळून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता मी फ्लावर एका साईडला मी चाळणीमध्ये ठेवला आहे. आता इथे मी एका कढईमध्ये एक पळी तेल घातलं आहे.
तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर जो लसूण आपण ठेचून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची जी कट करून घेतली आहे ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आता लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. लसूण आणि हिरवी मिरची परतली की यामध्ये आपण जो बारीक कट केलेला कांदा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि लगेचच यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे 1 मिनिट झाला आहे आणि कांदा आणि टोमॅटोसुद्धा आपला छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर इथे एक छोटा चमचा जो आहे तो हळद घेतली आहे, अर्धा चमचा. आता हळदसुद्धा आपल्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता हळद तेलामध्ये मिक्स करून झाली की जो फ्लावर आपण 1 मिनटं पाण्यामध्ये उकळून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता सर्व फ्लावर कढईमध्ये घातला की हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं ही भाजी शिजून घ्यायची आहे. अधूनमधून झाकण काढून आपल्याला भाजी चेक करायची आहे, नाहीतर ती खाली लागू शकते. तरी ते 2 मिनटं झाली आहे तर मी एकदा भाजी हलवून घेते, जेणेकरून ती खाली लागणार नाही. तर आता इथे 2 मिनटानंतर मी भाजी हलवून घेतली. आता पुन्हा यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि वाफेवरती ही भाजी शिजून द्यायची आहे. तर आता इथे एकूण 6 ते 7 मिनटं झाली आहेत आणि पाहू शकता आपली भाजी शिजली आहे. आता एकदा आपण ही मिक्स करून घेऊया. अधूनमधून मी झाकण काढून भाजी चेक करत होते. आता यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर ही भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे सर्व. गॅस बंद केला आहे आणि मग नंतर मी कोथिंबीर घातली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही झटपट फ्लावरच्या भाजीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.